पुढची बातमी, कोकण किनारपट्टीला शक्ती चक्रीवादळाचा इशारा देण्यात आलाय. सध्या समुद्रामध्ये मोठ्या लाटा उसळल्याचं चित्र आहे. ईशान्य अरबी समुद्रावरील शक्ती चक्रीवादळ गेल्या सहा तासामध्ये ताशी दहा किलोमीटर वेगानं पश्चिमेकडे सरकलंय. पाच ऑक्टोबरपर्यंत मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या.
खोल समुद्रात शक्ती नावाचं चक्रीवादळ जे आहे ते तयार होतंय आणि त्याचा प्रभाव जो आहे तो किनारपट्टी भागात पाहायला मिळतोय. मी सध्या Velagar shiroda या समुद्र किनारी आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर किनाऱ्यावर लाटा ज्या आहेत त्या धडकताना पाहायला मिळतात. समुद्र जो आहे तो खवळलेल्या स्थितीत आहे आणि त्यामुळे मच्छीमारांना खोल समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असं आवाहन जे आहे ते बंदर विभागाने केलेलं आहे. सोबतच अ, तीन नंबरचा बावटा जो आहे तो देखील लावण्यात आलेला आहे, कारण समुद्रात समुद्र खवळलेल्या स्थितीत आहेत. अशा स्थितीत मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असं आवाहन अ, प्रशासनाने केलेलं पाहायला मिळते. सध्या Sindhudurg किनारपट्टीवर सर्वच भागात अ, समुद्र खवळलेल्या स्थितीत आहे आणि लाटा ज्या आहेत त्या किनाऱ्यावर धडकताना पाहायला मिळतात. एकंदरीत जर पाहिलं असेल तर खोल समुद्रात जरी हे चक्रीवादळ तयार होत असलं तरी त्याचा प्रभाव जो आहे तो कोकण किनारपट्टीवर काहीसा पाहायला मिळतोय आणि त्यामुळे मच्छीमारांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा जो आहे तो दिलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन परेश सदाशिव लाड, Abp majha, shiroda, Sindhudurg.